आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सोहम आता सगळ्यांना कॉल करत असतो आणि सगळ्यांनाच या रील कॉन्टेस्टबद्दल सांगत असतो. प्रत्येकाने आपापली रील बनवावी आणि आता रूपम कॉस्मेटिकला टॅग करावी, जेणेकरून जी कोणती रील सिलेक्ट होईल तिला मॉडेल म्हणून घेता येईल. असं काहीसं कॅम्पेन आपल्याला राबवायचं आहे असं तो फोनवर सगळ्यांना सांगत असतो. आणि आता इकडे हे सगळं बोलणं जे आहे ते बाहेर उभं राहून तारा ऐकत असते. त्यामुळे ताराला कळतं की मॉडेलची खरं तर गरज आहे आणि ताराला हे मॉडेलिंगमध्ये करिअर करायचं असतं. त्यामुळे आता तारा ठरवते की हीच ती वेळ आहे, या कंपनीपासूनच सुरुवात व्हायची. इकडे तिलोत्तमा बसलेली असताना तिलोत्तमा या सगळ्या रील्स आपल्या मोबाईलमध्ये पाहत असते आणि त्याच वेळेला तिलोत्तमाला हे सगळं बघून खूप मोठा धक्काच बसतो. तर तिलोत्तमाच्या इथे तेवढ्यातच आता आलेली असते ती म्हणजे ऐश्वर्या. आणि ऐश्वर्या म्हणत असते की हे काय चालले बघितलं का तुम्ही? ऐश्वर्याला तिलोत्तमा सांगते की हो, हे काय मी आता तेच पाहत होते. आणि त्याच वेळेला मोबाईलमधल्या बाकी रीलसुद्धा आता तिलोत्तमा पाहून खूप जास्त चिडलेली असते, कारण तिलोत्तमाला हे कन्सेप्टच आवडलेलं नसतं आणि तो सावलीच्या सांगण्यावरनं सारंग इतक्या मोठ्या थराला गेला आहे हे सुद्धा आता माहिती असतं तिलोत्तमाला. पण या सगळ्याचा नीलला सपोर्ट असतो. नील म्हणत असतो की सारंगने सोशल मीडियाचा चांगलाच वापर केलेला आहे आणि ते योग्य ते काम तो करतो आहे. त्याच वेळेला आता खूप जास्त ऐश्वर्या आता नीलवर चिडलेली असते आणि त्याला म्हणत असते की तुला कळतंय का, त्याने जे काही करतोय ना त्यामुळे आपल्या कंपनीला किती नुकसान होणार आहे. हे त्याने कॅम्पेन राबवलं आहे, पण यामध्ये त्याला फायनान्स कोणी केले माहिती आहे? जगन्नाथच्या ओळखीमुळे त्याला फायनान्सर मिळाला आहे. हे देखील ऐश्वर्या आता सांगते. आणि जेव्हा ऐश्वर्याने ही गोष्ट सांगितलेली असते तेव्हा तिलोत्तमाला तर झटकाच लागतो. तिलोत्तमा आता म्हणत असते की हा जो जगन्नाथ आहे ना त्यानेच माझ्या या मुलाच्या आयुष्यात ही मुलगी आणलेली आहे आणि आता त्याला फायनान्ससुद्धा ह्यानेच मिळवून दिला आहे. या जगन्नाथला तर मी सोडणार नाही असं तिलोत्तमा म्हणत असते. तर किचनमध्ये सावली काम करत असताना अमृता वहिनी तिच्या मागे लागत असते आणि तिला म्हणत असते की तू सुद्धा या कॅम्पेनमध्ये भाग घ्यावा असं मला वाटतं. तर आता अमृताला सरळ सरळ सावली नकार देते आणि सावली म्हणत असते की घरात एकतर अजूनही मला कोणी स्वीकारलं नाही आहे, तर हळूहळू मी प्रयत्न करते, पण हे नको सगळं असं बोलून ती अमृताला टाळत असते आणि पुन्हा एकदा ती आपल्या कामाला लागते. अमृताबाईंनी बिचारी तिला मस्का लावत असते, पण याचा काहीच उपयोग होत नसतो. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं सावली आपल्या किचनमध्ये काम करत असते. तर तेवढ्यातच तारा जी आहे ती तिलोत्तमाकडे येते आणि तिलोत्तमाला म्हणत असते की मॉम, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की आपल्या कंपनीमध्ये मॉडेल म्हणून मी काम केलं तर चालेल का? हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला जबरदस्त धक्का बसतो. ऐश्वर्या आता खूप जास्त चिडलेली असते आणि ती आता म्हणत असते की तुला तुझं तरी कळते का तू काय म्हणतेस ते, कारण हे सगळं सारंगच्या करतो त्या मुलीच्या नादाला लागून करतोय आणि ही गोष्ट मम्माला आवडली नाही आहे म्हणून मम्मा या सगळ्याला सपोर्ट करत नाही आहेत आणि वर तू ह्या कॅम्पेनमध्ये भाग घ्यायचं बोलतेस, चुकतंय तुझं. पण आता जो काही तारा निर्णय घेतलेला असतो तो तिलोत्तमाला आवडतो, कारण तिलोत्तमाला काही झालं तरीसुद्धा सारंगला पुढे जाऊ द्यायचं नसतं. तिला असं वाटत असतं की सारंगने हे जे चॅलेंज घेतलेलं आहे ते हरायला पाहिजे आणि म्हणूनच तो ताराला ती या कॅम्पेनमध्ये भाग घ्यायला सांगते. तर तारासुद्धा खूप जास्त खुश होते, कारण तिला आता मॉडेल म्हणून काम करता येणार असतं. इकडे जयंती हॉस्पिटलमध्ये सुद्धा रील्स बनवत असते. खरं तर या कॅम्पेनला तिलासुद्धा रील पाठवायचा असतो. तीसुद्धा ठरवते की आपलीसुद्धा मॉडेल म्हणून एखादी एंट्री होऊ शकते आणि म्हणूनच तिने आता त्या हॉस्पिटलमध्ये रील बनवायला सुरुवात केलेली असते. अगदी रडत रडत ती आधी रील बनवते आणि ती सांगत असते की मी माझ्या नवऱ्यासाठी काय काय करते आणि आता त्यांच्यासाठी मी सूप आणायला जाते. आणि त्यानंतर असं वाटत असतं तिला की आता ह्या कॅम्पेनमध्ये मीच मॉडेल म्हणून झळकणार आहे आणि ती त्याच तोऱ्यामध्ये असते. तर त्यानंतर पुढे आपल्याला पाहायला मिळतं, आता सारंग बसलेला असतो आणि सारंगच्या कॅबिनमध्ये सोहम आणि त्यासोबत बबलू असतात. त्यांनी होम थिएटर लावलेला असतो आणि एकदम स्क्रीनवर एक एक व्हिडिओज पाहत असतात. आणि त्याच वेळेला स्क्रीनवर जेव्हा व्हिडिओज पाहत असतात तेव्हा एका मुलीची विहिरीतून पाणी काढतानाची तिची कन्सेप्ट जी असते ना ती खूप जास्त सारंगला आवडते. सारंग म्हणत असतो की हे नाव सिलेक्ट करून ठेव, अजून आपण काही व्हिडिओज बघूया. त्यामध्ये आता ताराचा सुद्धा व्हिडिओ येतो आणि तारा त्या व्हिडिओमध्ये गात असते, सोबत विठ्ठलांची मूर्तीसुद्धा तिच्या पायावर असते आणि हे सगळं काही ते तिने शूट केलेलं असतं आणि तो व्हिडिओ पाहून खूप जास्त धक्का जो आहे तो सोहमला बसलेला असतो. सोहम तातडीने लगेचच आता फोन करायचं ठरवतो, कारण त्याला ही काही गोष्ट पटलेलीच असते की आपल्याच कंपनीमध्ये ही मॉडेल म्हणून काम करणार असं. त्यामुळे तो लगेच ताराला कॉल करतो आणि ताराला म्हणतो की तारा, तुझं काय चालू आहे? तारा म्हणत असते मी काय चुकीचं केलेलं आहे, मला खरं तर या सगळ्याची आवड आहे, मग म्हटलं आपल्या कंपनीपासूनच याची सुरुवात करावी म्हणून मी हा मॉडेलचा व्हिडिओ पाठवला आहे, मला योग्य वाटलं सो मी केलं, यामध्ये प्लीज मला तू काहीच सांगू नकोस असं देखील ती आता त्या सोहमला सांगू लागते आणि सोहमचा ती रागात फोन ठेवते. सोहमचं एकही म्हणणं ती ऐकून घेत नाही. या गोष्टीचा खरं तर आता इथे सोहमला राग येतो, कारण ताराचं म्हणणं असतं की तिला मॉडेलिंग करायचं आहे पण ते सुद्धा आपल्या कंपनीपासूनच, त्यामुळे सोहमला राग येतो आणि सोहम जो आहे तो कॉल कट करतो. त्यानंतर आता पाहायला मिळतं की सारंग म्हणत असतो की काय झालं, तू चिडलेला आहेस का? तर सोहमला आता सारंग म्हणत असतो की राहू दे ना, तारा भाग घेते ना आपल्या ह्या कंपनीच्या ह्याच्यामध्ये, असू दे, तिला होऊ दे पार्टिसिपेट, काय झालं त्याच्यामध्ये? आणि असं बोलून तो त्याला समजवू लागतो. आणि त्याच वेळेला आता सोहम म्हणत असतो की चालेलणार आहे का दादा तुला? तर सोहमला सारंग म्हणतो की का नाही चालणार, आपण सिलेक्शन करणारच आहोत ना नंतर. तर इकडे आता जगन्नाथ आणि त्यांची वाईफ दोघंही जण गाडीने चाललेले असतात आणि समोरूनच आता सावली येत असते. सावली खरं तर मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी गेलेली असते. तर जगन्नाथ म्हणतात ती बघ समोरून सावली येते. तर आता सावली दिसते त्यांना आणि सावलीला समोर जे आहे ते एक आजोबा दिसतात आणि त्यांना दिसत नसतं, ते आंधळे असतात, त्यांना रस्ता क्रॉस करायचा असतो, हे सावलीला दिसतं आणि ह्याचाच फायदा जगन्नाथ घेतात आणि जगन्नाथ जे आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये या सगळ्याचा व्हिडिओ शूट करतात आणि तो जेव्हा तो व्हिडिओ शूट करतात ना त्यामध्ये सावली त्या बिचारा आजोबांना मदत करताना त्या रीलमध्ये शूट होते आणि तो रील आता ह्या कन्सेप्टसाठी सुद्धा पाठवला जातो, कारण आता वाटत असतं की सावलीने सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि म्हणूनच सावलीचा व्हिडिओसुद्धा आता पाठवला गेलेला असतो. त्यामुळे सावलीला हे काहीच माहीत नसतं, परंतु जगन्नाथची इच्छा असते की माझ्या मुलीने सुद्धा या स्पर्धेत पार्टिसिपेट करावं आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी पाठवला आहे. आता माझी मुलगी नक्कीच सिलेक्ट होणार आणि मॉडेलिंग करणार, असं देखील जगन्नाथ आता बोलत असतात. तर इकडे मात्र सारंग तिलोत्तमाला बोलत असतो की आता हे सगळं काही मी कॅम्पेन तर केलेलंच आहे, पण तुम्हालासुद्धा या सगळ्यासाठी यायचं आहे, प्लीज तुम्ही या स्पर्धेत भाग घ्या. तर तिलोत्तमा म्हणत असते की हो आम्ही घेऊ, आता तू इतकं म्हणतोयस तर. पण तिलोत्तमाला ना सारंगचा काटा काढायचा असतो, म्हणून तिलोत्तमा या स्पर्धेत भाग घ्यायला तयार झालेली असते. आणि त्याच वेळेला आता फायनान्सर पण आम्हाला भेटले आहे आणि त्याच वेळेला तिलोत्तमा म्हणत असते की मी नक्कीच या स्पर्धेत येईल, आपण उद्या आहे ना ही स्पर्धा, चला आता आपण घरी जायला निघूया. इथे ऐश्वर्याच्या मनात सुरू असतं की काही झालं तरी जज म्हणून जर तू तिलोत्तमाला बोलवणार असशील तर ताराच सिलेक्ट होणार आहे. हे सारंग तू मूर्ख आहेस हे तुला कळणारच नाही आणि आताच काय नंतरसुद्धा कळणार नाही की तुझ्या हे जे काही कॅम्पेन ठेवलं आहे त्याची कशी वाट लागते ती ते फक्त ही ऐश्वर्याच जाणते, असं देखील ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणत असते. आता ही लोकं पुन्हा एकदा घरी जायला निघतात. खरं तरी कंपनीच्या बाहेर उभं राहून बोलत असतात. आता गाडीने आता घरी जायला निघतात. तर घरी गेल्यानंतर आता सावली जी असते ती टेन्शनमध्ये सारंगला दिसते. सारंग सावलीला म्हणत असतो की सावली काय झालं आहे, की मला असं तर नाही आहे ना की मी मनकवडा आहे की तुझ्या मनात काय चाललं आहे हे मी जाणू शकतो, सांग ना काय झालं आहे. तर सावली म्हणत असते की कुठे काय, काहीच नाही, तुमचं फक्त व्यवस्थित काम होऊ दे इतकीच माझी इच्छा आहे, बाकी काहीच नाही. तर सारंग म्हणत असतो की नाही अजून काहीतरी तुझ्या मनात सुरू असेल. पण सावली म्हणत असते की नाही, तुमचं हे एकदा व्यवस्थित चॅलेंज कंप्लीट झालं ना की मला बरं वाटेल, कारण माझ्यामुळे तुम्ही इतकी मोठी रिस्क घेतलेली आहे. तर सारंग तिला समजावतो आणि म्हणत असतो की तू माझ्या पाठीशी उभी आहेस ना तर मी कोणतीही लढाई जिंकू शकतो, असं बोलून तो तिला सपोर्ट करत असतो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.